टाळ मृदंगाच्या गजरात संत श्री गजानन महाराजांच्या पालखीचे विदर्भाच्या प्रवेशद्वारावर असलेल्या सिंदखेड राजात आगमन. संत श्री गजानन महाराज यांच्या परतीच्या दिंडी सोहळ्याचे बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यात आगमन झालंय. माळसावरगाव इथं विदर्भाच्या सीमेवर दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आलंय. हजारो भाविकांनी दर्शन घेऊन भावपूर्ण वातावरणात सहभाग नोंदवला. 10 जुलै रोजी पंढरपूर इथून परतीचा प्रवास सुरू झाल्यानंतर आज माळसावरगाव इथं दाखल झाली. यावेळी माळसावरगाव पासून मार्गक्रमण करताना रस्त्याच्या दुतर्फा हजारो भाविकांनी दिंडीचं दर्शन घेतले. महिलांनी रांगोळ्या काढून फुलांची उधळण करून आणि टाळ मृदंगाच्या गजरात पालखीचं स्वागत केले. सुमारे 700 वारकरी एकाच तालात अभंग गायन करत चालले होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी आमदार मनोज कायंदे, ॲडव्होकेट नाझेर काजी, माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे, सतीश तायडे, अतिश तायडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, पोलीस निरीक्षक आशिष इंगळे, नायब तहसीलदार प्रांजल पवार, बालाजी सानप, राहुल मेहुनकर व श्रावण डोंगरे आदींच्या उपस्थितीत स्वागत करण्यात आले.